राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये चोवीस पंचवीसचाळीस तारखेला ढगाळ वातावरण आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे ना ना काही चिंता करायची गरज नाही ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण आहे फक्त आभाळ खूप येणार आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे सध्या काही पावसाचं वातावरण फक्त आबाळ येणार आहे आणि हे आमचा हरभरा काढणी चालू आहे आजच्यानं कम्प्लीट एकशे सोळा दिवस झाले तर आणि पाहू आता हे म्हणजे काढणी चालू आहे शेतकरी देखील आलो पाणी काढण्यासाठी आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन दोन दिवस येऊ शकता म्हणजे दोन दिवस दिसणार आहे हे पाहू शकता बघा हे कापताना कसं मी म्हणलं होतं ना ढकलू ढकलू हरबर काढावं लागेल तर पाहू शकता हे ढकलू ढकलू हरभरा काढण्याचा आलं बघू शकता हे बघा म्हणजे इतकं हरभरा दाट आहे आणि होईल उतर येईल का नाही ते तुम्हीच सांगू शकतात म्हणजे येत आहे की ये नाही आणि ज्यांना जर पाहायचं असेल तर आणखी दोन दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे एक पट्टा ठेवणार आहे थोडं